चित्रपटाच्या यशामध्ये जितका कलाकार आणि तंत्रज्ञांचा वाटा असतो ना, तितकंच एडिटिंग याचासुद्धा महत्त्वाचा वाटा असतो. आता पाकीजा चित्रपटाचंच उदाहरण बघा. कमाल अमरोही याचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे असं म्हणतात, पण हा पाकीजा चित्रपट तयार व्हायलाच मुळात 12 ते 15 वर्षाचा काळ जावा लागला. मीना कुमारी यांची प्रमुख भूमिका या चित्रपटामध्ये होती, पण या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान मीना कुमारी यांना आजारपण आलं आणि त्या आजारपणामुळे त्यांना शूटिंग सतत करणं हे खूप कठीण होत होतं. म्हणून मग काही सीन्समध्ये पद्मा खन्ना या अभिनेत्रीला पडद्यावरती दाखवलं गेलं. काही गाण्यांमध्ये त्यांचा चेहरा झाकला होता, लोकांना कळलं पण नाही की या मीना कुमारी आहेत किंवा दुसऱ्या कोणी आहेत, पण कधीकधी बारकाईने बघितल्यानंतर पद्मा खन्ना यांचा चेहरा आपल्याला कळतो. ही एडिटिंगचं कमाल आहे. 12 ते 15 वर्षानंतर हा सिनेमा रिलीज झाला, पण भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये या सिनेमाने अनेक विक्रम केले असं म्हणतात. मीना कुमारी यांच्या मृत्यूनंतर हा चित्रपट रिलीज झाल्यामुळे असेल कदाचित, पण या चित्रपटाला घवघवीत यश मिळालं. हा चित्रपट आणि त्यातले दोन गाणी याच्यामध्ये आपल्याला नक्की फरक कळतो की मीना कुमारी यांच्यावर त्या चित्रित झालेल्या नाही आहेत, तर पद्मा खन्ना यांच्यावर त्या चित्रित झालेल्या आहेत.